आजच्या काळात हवामान बदलाच्या आव्हानाच्या पार्श्वभूमीवर न्यायाच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा सर्व पैलूंसह पर्यावरणीय न्यायाचा पैलू देखील समाविष्ट केला पाहिजे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात राष्ट्रकुल ॲटर्नी जनरल आणि सॉलिसिटर जनरल सर्वसाधारण परिषदेच्या समारोप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. पर्यावरणीय न्यायाचे प्रश्न अनेकदा सीमापार आव्हानं निर्माण करतात, असं त्या म्हणाल्या. प्राचीन भारतीय शिक्षण पद्धतीत न्याय मूलभूत सिद्धांत होता, असं सांगत आधुनिक काळात राज्यघटनेच्या मसुदा समितीचे प्रमुख म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला लाभले, हे आपल्या देशाचं भाग्य, असं राष्ट्रपती म्हणाल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या कार्यक्रमाला उपस्थित होते. न्यायदान प्रक्रियेत तंत्रज्ञानाचा उपयोग या संपूर्ण व्यवस्थेत सुलभता प्रदान करेल, असं शाह म्हणाले. सीमापार आव्हानांच्या पार्श्वभूमीवर तंत्रज्ञानाचा उपयोग अधिक महत्त्वपूर्ण ठरतो, असंही त्यांनी सांगितलं. व्यापार उद्यम आणि गुन्हे यांना सरहद्दीच्या मर्यादा राहिलेल्या नसताना या संदर्भातले प्रश्न सोडवण्याकरता नवी व्यवस्था आणि परंपरा सुरू करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. न्यायदान प्रक्रियेत सरहद्दी बाधा न ठरता समन्वय बिंदू म्हणून विकसित झाल्या पाहिजेत, असं शाह म्हणाले.
विशेषकर ये कॉन्फ्रेंस ऐसे समय में हो रही है जब जियोग्राफिकल बाउंड्री का विश्व में कोई महत्व नहीं रहा है, ना कॉमर्स के लिए रहा है ना क्राइम के लिए रहा है. कॉमर्स भी बॉर्डरलेस हो रहा है, क्राइम भी बॉर्डरलेस हो रहा है और उस वक्त कॉमर्स के डिस्प्यूट और क्राइम, इसको भी अगर बॉर्डरलेस तरीके से हमने निपटना है तो हमें कोई ना कोई नई व्यवस्था, नई परंपरा शुरू करनी पड़ेगी. इसलिए आज की ये कॉन्फ्रेंस का जो विषय है वो भी इतना ही रिलेवेंट है और समय भी बहुत रिलेवेंट है, ऐसा मेरा मानना है.